गोंधळेवाडी ता.जत जि.सांगली येथील सरपंच सौ लायव्वा करांडे यांना सरपंच पदावरून केले विभागीय आयुक्तांनी बडतर्फ. जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथील सरपंच सौ लायव्वा सुभाष करांडे यांनी ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचे नुकसान केल्याचे चौकशीत स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकोणचाळीसचे उल्लंघन करून सरपंच कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी सरपंच सौ करांडे यांना विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बडतर्फ केले. सार्वजनिक पाण्याचा हौद पाडल्याच्या बाबतची तक्रार गोंधळेवाडीचे उपसरपंच संजय दोरकर यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषदेकडे दिली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने गटविकास अधिकारी पंचायत समिती जत यांच्यामार्फत प्राथमिक चौकशी करण्यात आली होती. सरपंच गोंधळेवाडी यांच्याकडून कर्तव्य पार पाडण्यात दुराग्रहाने झाल्याचे दिसून आले होते. त्यानुसार त्यांचे विरुद्ध कारवाईसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडे पूर्वपरवानगी मागणीसाठी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अहवाल पाठवला होता. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी जिल्हा परिषदेत सुनावणी घेऊन अहवाल विभागीय आयुक्ताकडे पाठवण्यात आला होता. या प्रकरणी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सरपंच सौ करांडे यांना बडतर्फ केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.